नमस्कार. हा लेख मी आत्ता लिहिला काही दिवसापूर्वी, ऑक्टोबर 2025मध्ये. त्या लेखाला मी नाव दिलं असाही प्रवास. असाही प्रवास. आपल्याला तर बुवा प्रवास फारच आवडतो. मस्त वेळ जातो, काही काही बघायला ऐकायला मिळतं. पुन्हा आपल्याकडल्या गावांची नावं देखील पहा, कशी साधी सुटसुटीत आहेत. आपला बीड परिसरच बघा, बीड परिसर आपला, तिथली गावं पाली, मांजरसुंबा, पुन्हा ढेकूण मोहा. म्हणजे पहा, पाल, मांजर आणि ढेकूण तिन्ही प्राणी किती जवळजवळ आहेत. पुन्हा इकडून थोडं पुढे जा आणि तिथली गावांची नावं वाचा. इकडे दिंद्रूड, तिकडे नित्रूड, पाथरूड. बघा आणखी किती सोपे नावं पाहिजेत. नाहीतर मग तुमचं ते काय विशाखापट्टणम, कोण उत्तरत बसेल इतकं लांबलचक नाव. पुन्हा ते फॉरेनचं तर काय म्हणे कॅलिफोर्निया वगैरे वगैरे. नसलेली झंझट की हो. यामुळेच आम्हाला आमचा बीड जिल्हा फार आवडतो. सगळं कसं सोपं आणि सहज. असो, प्रवासामध्ये काही गमतीही बघायला मिळतात. एका बसमध्ये नवरा बायको सीटवर बसले होते. मध्येच काय झाले कोणास ठाऊक, ती बाई नवऱ्याला एकदम वसकून म्हणाली. त्या बसमध्ये ती बाई नवऱ्याला म्हणाली वसकून, अहो काय तुम्ही पिशवी जरा नीट धरा की, मधलं सगळं सांडलं खाली म्हणजे कसं होईल? हे काही काम धड करता येत नाही माया माणसाला. पलीकडे सारखं की थोडं, मी पडायला ना खाली. हां, हे तिचं बोलणं ऐकून त्या नवऱ्याला एकदम कसतरीच झालं. त्याचा चेहरा पडला. खरं तर त्या बाईला एवढी अक्कल पाहिजे की निदान घराच्या बाहेर तरी नवऱ्याशी थोडं गोड बोलावं, घराच्या बाहेर तरी. असो, त्याच्या पुढे एक वेगळाच प्रकार चालला होता. बसमध्ये दोन बायकांची भांडणं लागली. मागच्या सीटवर बसलेली एक बाई पुढच्या सीटवर बसलेल्या एका बाईला जोरात म्हणाली, तुला काय करायचं ग ए सटवे? ते ऐकून ती दुसरी बाई हिला मोठ्यानं म्हणाली, आणि तुला तरी काय करायचं ग हे बोडके? बस दोघींचं सुरू. ही म्हणाली सटवी, ती हिला म्हणली बोडकी. सटवी बोडकी सुरू, जोरजोरात सुरू झालं. ती पुढच्या सीटवरची बाई शेजारी बसलेल्या एका प्रवाशाला जोरात म्हणाली. शेजारी बसल्या माणसाला ती बाई म्हणाली, बघा बरं ती मला काय म्हणाली, मी काय सटवी आहे का? हे हो सांगा बरं तुम्ही, मी काय सटवी आहे का? आता तो प्रश्न ऐकून तो प्रवासी काय बोलणार? त्याला या दोघींची ओळख न पाळख. ही सटवी कुठून बसली आणि ती बोडकी कुठं उतरणार आहे त्याला काहीच नाही. आता त्या दोघांचं काय ते म्हणजे देणं त्या प्रश्नाच्या उत्तराला आहे की नाही? त्या बाईलाच हे कळायला पाहिजे की याला विचारण्याचा काय संबंध, ओळख न पाळख, घेणं न देणं. असो, मग पुढचा स्टॉप आला आणि त्या दोघीतली जी बोडकी होती ती खाली उतरून निघून गेली. तर सांगायचं काय की असाही प्रवास मधून मधून अनुभवायला मिळतो. फुकट करमणूक.